नमस्कार मंडळी, जय खानदेश. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण खानदेशी सांजोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर गुळाची मी बनवत आहे. अगदी साधी सोपी आहे, चवीला एकदम उत्कृष्ट आणि छान अशी 15 ते 20 दिवस पण टिकते. तर चला मग वेळ न घालवता बघूया. मापाच्या 1 कप घेतलेला आहे, 1 कप भरून मी रवा घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवली, 4 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी आपण तेल पण वापरू शकतो. तूप गरम झालं की 1 कप रवा टाकून घ्यायचा. रवा मध्यम आहे, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, मीडियम साईजचा रवा आहे. हा रवा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे मध्यम आचेवर, म्हणजे हा भाजायचा आहे छान असा खमंग होईपर्यंत. छान सुवास येतो त्याचा घरामध्ये, तोपर्यंत आपल्याला हा परतत राहायचा आहे. कंटिन्यू परतायचा आहे, सोडून द्यायचं नाही. जर आपण हा सोडून दिला तर हा व्यवस्थित परतला जात नाही. तर इकडे बघा रंग बदललेला आहे आणि आता आपण गॅस बंद करून हे असं 2 मिनटं परतत राहायचं आहे. आता इकडे मी मापाचा 1 कप भरून किसलेला गूळ घेतलेला आहे, तो एका पातेल्यात टाकून घेतला. तर 1 कपला थोडं कमी पाणी घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं आणि गॅसवर ठेवून हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन विरघळतो. आणि गूळ विरघळला की त्यानंतर आपल्याला 2-1 मिनटं हे उकळायचं आहे मध्यम आचेवर. याचा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळला की त्यानंतर हे 2 मिनटं उकळायचं आणि गॅस बंद करायचा. आणि इकडे साईडला आपला कढईमध्ये रवा कोमट झालेला असतो, त्यामध्ये हे गुळाचं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर मी हे आधी एकदा टाकून घेतलं, 3 वेळा करून टाकणार आहे, जेणेकरून कधी कधी कमी जास्त लागू शकतो. तर इथे मी दुसऱ्यांदाही टाकून घेतलं गुळाचं पाणी, मिक्स केलं. तिसऱ्यांदा हे संपूर्ण पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. तर बघा हे छान मिक्स करून झालं की छान असा मोकळा होतो नंतर, आणि हे रात्रभर आपल्याला मुरत ठेवायचं आहे. तर हे आपण दुसऱ्या भांड्यात काढून रात्रभर इथे ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी बघा छान रवा फुललेला आहे. याच्यामध्ये एक सुकं खोबऱ्याची वाटी किसून टाकत आहे, खोबऱ्याचा किस. त्यानंतर 4-5 बदाम, 4-5 काजू हे कुटून घेतले ते टाकले. अर्धा चमचा खसखस, पाव चमचा जायफळ पावडर, पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि हे छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं हे सारण तयार आहे. आता हे साईडला ठेवायचं. त्यानंतर आपण इथे एका दुसऱ्या बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. मैदाऐवजी गव्हाचं पीठ घेऊ शकतो. पाव कप रवा घेत आहे बारीक, तो टाकायचा आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घ्यायचं, ते टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये आपण 2 चमचे भरून साजूक तूप गरम करून टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे आधी आपण चमच्याने असं मिक्स करायचं, त्यानंतर हाताने हे चोळून घ्यायचं पीठ, जेणेकरून मोहन छान सगळीकडे एकसारखं लागलं जातं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं घट्टसर मळायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, घट्ट मळायचं आहे.
तर हे असं मस्त मळून घ्यायचं आणि मळून झाल्यानंतर हे आपल्याला सेट करायला ठेवायचे 15-20 मिनिट, 30 मिनिट. तर इथे मी 20 मिनटं सेट करायला ठेवत आहे. यावर झाकण ठेवून हे आपण 20 मिनटं सेट करायला ठेवूया. मिनटानंतर हे छान मुरलेलं आहे पीठ बघा. हे पुन्हा आपल्याला एक 2-1 मिनटं असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान मळून झालं की याच्या छोट्या छोट्या लाट्या करायच्या आहे. तर इथे मी लाट्या करून घेते आणि आपल्याला हे पीठ न लावता लाटून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी झटपट लाटल्या जाते. तर छोट्या मोठ्या कशा करायच्या त्याप्रमाणे, तर मी इथे पुरीप्रमाणे लाटून घेत आहे. खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, मध्यम अशी लाटायची चपातीसारखी. त्यानंतर यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. कमी जास्त आपण आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तर इथे सारण व्यवस्थित भरून झालं की आपल्याला आता साईडने असं पाणी लावून घ्यायचं आहे बघा. तर मी एअरबडने असं पाणी लावून घेतलं आणि दुसरी पारी जी आहे तर ती अशी त्याच्यावर ठेवून अशी छान अशी घट्ट चिपकून घ्यायची आहे, दाबून घ्यायची आहे आणि अशी फिरकी असते त्याच्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा ही आपली झटपट सांजोरी तयार आहे. आहे की नाही सोपी. याच पद्धतीने आपण दुसरी पारी घेऊया, त्याच्यावर सारण टाकून घ्यायचं, कडेने पाणी लावून घ्यायचं आणि अशी वरून दुमडून घ्यायची. हे बघा ही करंजी तयार होते. छान असं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे आणि नंतर कट करून घ्यायचं आहे. तर ही आपली झटपट करंजीच्या आकारातली सांजोरी तयार आहे बघा. तर अशा आपण बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी गणपती, सांजोरी, करंजी अशी तयार करून घेतलेली आहे आणि कॉटनच्या कपड्यावर ठेवून हे झाकून द्यायची आणि साईडला आपण तेल गरम करायला ठेवायचं. तेल हलकं गरम झालं, खूप गरम करायचं नाही आणि खूप थंडामध्ये टाकायचं नाही. तर इथे तेल गरम झालं की मी इथे गणपती आणि करंजी टाकून तळून घेतली आधी. त्यानंतर हलका सोनेरी रंग झाला की हे काढून घ्यायचं आहे. आता आपण सांजोरी टाकून घेऊया. मध्यम आच ठेवायची आणि झाऱ्याने असं तेल वरून टाकायचं आणि छान अशी तळून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडने हलका सोनेरी रंग झाला की ही छान तळून होते, काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने करंज्याही तळून घेणार आहे. तर सगळ्या इथे सांजोऱ्या करंज्या मी तळून घेणार आहे. तर इथे आपले साधारण 15 ते 16 करंज्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण छोट्या मोठ्या करायच्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.